पाठव, डोकं पाठव.
चल आवी लोक हे परत परत.
पहिल्यांदा असं वापरतो ना, कमी किंमत होती ना याची.
काल तो स्टोरीला पण टाकला होता ते विशालने, तो आयफोन मधला फोटो लग्नातला, तो नवरा नवरी.
कसा क्लिअर दिसतं ना एकदम?
समजत पण नाही ना का मोबाईल मध्ये काढला असा.
याची पण पेमेंट तेवढी झाली असती मग.
बस.
हॅलो, काढणार फोटो.
ते हा निघून
काढायला साधा एकदम असं. सगळ्यात ते म्हणून असेल. इधर बसून थांब थांब, इधर बसून, इधर सर्कल बना.
अविनाश भाऊ जोडतोय, बघतोय. Payal तिकडनं आलेले आहेत, इकडे ॲक्टर चाललेले आहेत, साईड ॲक्टर चाललेले आहेत. तुम्ही बघत आहेत, जोडणीचा असा सॉन्ग बनवलेलं आहे, खूप छान आहे. इकडे Payal भात पुंते, इकडे साईड ॲक्टर चालत आहेत. इकडे डान्सर बसलेले आहेत या साईडला. इकडे या साईडला ॲक्टर हिंडतात. इकडे मेन ॲक्टर Payalकडे उभी आहे.
सगळ्या सावचल.
3, 2, 1. या पोरींना घेऊन.
काय चल.
चल, काम कर मनीष.
जा.
काय काम करा तिकडं.
मास्तर.
बारीक केला त्याने ते चालायच्या.
आला. हा, ये Payal, Payal तू ये. आता हे अशी अशी करत होती ना तू, तर तुला काय करायचंय, त्याच्याकडे बघायचंय आणि हसायचं. Payal, हा, तो निघाला तेव्हा हसायचंय त्याला लगेच.
इथे इथे.
हा, लगेच असा असा घे कमरेपर्यंत
त्याला सांगते तरी जागेवर.
हस, हसा त्याला बघून. परत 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 तशी या परत या, परत या तसेच. ते हातातून पकडून ठेवा. हस, ठेव कमरेत. बस बस बस. आता ह्याचा एक आता थोडासा जास्त ना.
ठेवू.
हा, याला ह्यो तर हेडा. जा लगेच Payal, बघ तिकडे. स्माईल. बस, स्टॉप तिथे, तसे स्टॉप. बस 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 बस, घे क्लोज. थांबा तिथे. त्याला गोल करायचं. बस, आता हिचा घे. आला. ओके.
तो
जा लगेच Payal.
नक्की करत नाही.
आला. बस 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 बस.
ही निघाच का नाही रे? बस.